मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतच आहोत की काही काही घटना आणि कशा कशा पद्धतीने घटना घडत चाललेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हॉट टॉपिक आहे तो म्हणजे बीड जिल्ह्याचा. बीड जिल्ह्यामधल्या ज्या सरपंचांचा खून झाला होता त्या सरपंचांच्या खुनाबद्दल जे काय अपडेट येतात ते आपण तुम्हाला नेहमी वेळोवेळी सांगतच आहोत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यातल्या त्या ज्यांचा खून झाला त्यांचा आज 10 दिवस झाले, म्हणजे आज त्यांचा 10वा आहे, तरीही आरोपी पकडले जात नाहीत. याचा सरकार गांभीर्याने विचार का करत नाही हा एक संतप्त सवाल जनमानसातून विचारला जातोय. पण मित्रांनो, आजचा विषय आपला हा नाहीये, यालाच अनुसरून थोडा वेगळा विषय, तो म्हणजे धनंजय मुंडे DM, ज्यांना धनंजय मुंडे हे एक वजनदार नेतृत्व वंजारी समाजाचं, गोपीनाथ मुंडे साहेबांनंतर जर कोणी वजनदार नेतृत्व तयार झालं असेल त्यांच्यातून, पंकजा मुंडेही झाल्या होत्या, परंतु मधल्या काळात त्यांना डॅमेज करण्यात आले किंवा त्यांना त्यांचं आमदारकी गेली, त्यांच्या नंतर विधान परिषदे नाकारल्या आणि आता त्यांना विधान परिषदेवरती घेतले, खासदारकीला त्या पराभूत झाल्या. पण या सगळ्या फील्डमध्ये तयार झालेलं नेतृत्व म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे अत्यंत म्हणजे अभ्यासू नेतृत्व आहेच आहे, परंतु त्याच्यासोबत अत्यंत आक्रमी आणि करारी बाणाचं असं म्हटलं जातं की एखादी गोष्ट मांडायची म्हटली तर ते स्पष्टपणे मांडतात, एखादी गोष्ट बोलायची म्हटलं तर ते स्पष्टपणे बोलतात. परंतु मधल्या काळामध्ये धनंजय मुंडेंच्या बाबतीत बऱ्याच काही वेगळ्या नको त्या गोष्टी समोर आल्या. तर हेच DM म्हणजे धनंजय मुंडे हे ज्यावेळेस महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री होते, सामाजिक न्याय मंत्र्याचे ते डायरेक्ट कृषी मंत्री झाले आणि महायुतीच्या ज्या 1.5 वर्षाचा कार्यकाळ त्यांना मिळाला त्याच्यामध्ये ते महायुतीमध्ये कृषी मंत्री म्हणून कार्यरत होते. याच कृषी मंत्र्याचं जे काही काम असतं महाराष्ट्रामध्ये कृषी खात्यातून अनेक शेतकऱ्यांना अनेक गोष्टीतून त्यांना त्या ठिकाणी <clears throat> न्याय मिळवून देणं, अनेक गोष्टी समजून सांगणं, अनेक गोष्टींचा विषय लोकांसमोर मांडणं, हे जे काम असतं ते काम कुठेतरी करणं किंवा शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवणं, शेतकऱ्यांसाठी बरंच काही करणं, परंतु हे सगळं राहिलं बाजूला आणि DM म्हणजे धनंजय मुंडेंचे काही वेगळेच कारनामे या ठिकाणी समोर येताना दिसत आहेत. बीडचेच दुसरे एक आष्टीचे आमदार आहेत सुरेश धस म्हणून, जे भाजपचे आहेत, यांनी मात्र धनंजय मुंडेंना काही केल्या इथं मंत्रिपद मिळालं नाही पाहिजे, ते या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले नाहीत पाहिजेत ना, तेही झाले नाही पाहिजेत आणि त्यांच्या भगिनी पंकजा मुंडेही झाल्या नाही पाहिजेत, असा सुरेश धस यांचा सूर आहे. कारण त्यांच्या विरोधात या दोघांनी सुद्धा त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि या दोघांनी त्या ठिकाणी जे काम केलेले या कामामधूनच हे पुढे पुढे आलेलं आहे की सुरेश धस यांचा पराभव झाला नाही, परंतु ते ज्या पद्धतीने लढले हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. पण मित्रांनो, याच धनंजय मुंडेंवरती नक्की काय आरोप आहेत?
त्यांनी पीक विम्यासंदर्भात काय विषय झालेला आहे हाच आपण पुढच्या 2 मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सुरेश धस यांनी केलेले आरोप असे आहेत की पीक विमा जो घोटाळा आहे तो महाघोटाळा असणार आहे महाराष्ट्रामधला, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या घोटाळ्यामधून 7,000 हेक्टर जी गायरान जमीन आहे, जी बीड जिल्ह्यातील आहे, त्या गायरान जमिनीचे जी 7,000 हेक्टर आहे त्याच्यामध्ये कुणाच्याही मालकीची जमीन आहे, ती सरकारी जमीन आहे आणि ती गायरान जमीन आहे आणि त्याचेच पीक विमे भरलेले आहेत आणि ते विशिष्टच लोकांनी भरलेले आहेत. त्याच्यामुळं हा एक खूप मोठी संशयाची सुरी ही धनंजय मुंडे यांच्या भोवती फिरताना दिसते. त्याच्यानंतर धाराशिवमध्ये 3,000 हेक्टर इतकी जमीन आणि त्याच्यावरती काही गुन्हे सुद्धा नोंद झालेले आहेत. म्हणजे ही जी जमीन आहे या जमिनीचे जे पीक विम्याचे जे घोटाळे आहेत ते एक वेगळ्याच विशिष्ट पद्धतीने त्या ठिकाणी करण्यात आले आणि या सगळ्याचा सूत्रधार हे धनंजय मुंडे हे तत्कालीन कृषी मंत्री होते. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंकडे या सगळ्या गोष्टींचा विषय जाताना दिसतोय. संतोष देशमुख प्रकरणामध्ये खूप ताणलं, परंतु कुठेही त्यांच्या मंत्रिमंडळावरती त्याचा परिणाम झाला नाही. त्यांना मंत्री मिळायचं ते मिळालंच. आणि या सगळ्या गोष्टींमधून जे परळी जो तालुका आहे त्यांचा, या तालुक्यातील अनेक लोकांनी याच्यातून पीक विमा भरलेला आहे आणि तो अनलिगली असं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. आणि सुरेश धस यांनी याच्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांची सुद्धा भेट घेतलेली, परंतु अजित पवार किती महत्त्व देतील ह्या विषयालाही सांगता येत नाही. परंतु त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्याच पक्षाचे जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा सुरेश धस यांनी भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे हे निवेदन दिलेले आहे. आणि यातून एक गोष्ट सांगण्यात आलेली आहे की धनंजय मुंडेंनी हे जे घोटाळे केलेत याच्याबद्दल त्यांना त्यांच्यावरती आरोप होईल आणि यातून एकच साध्य होईल की त्यांचं मंत्रिपद जाईल. पण हे मंत्रिपद खरोखर जाईल का आणि धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेल्यानंतर सुरेश धस यांना काय फायदा होणार आहे किंवा कशा पद्धतीने त्यांचं बीड जिल्ह्याचं राजकारण ते स्वतःकडे वळवून खेचून घेणार आहेत का, हेच आपल्याला पाहायचंय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.